महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या नाशिक येथे होऊ घातलेल्या अधिवेशनानिमित्त अहमदनगर जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रांताध्यक्ष माननीय अभ्यंकर साहेब यांच्या आदेशानुसार मुंबईहून गेलेले प्रतिनिधी प्राध्यापक जगदीश भगत, प्राध्यापक विशाल पाटील यांच्यात अधिवेशन पूर्वतयारी आढावा बैठक आज रोजी माजी मंत्री व आमदार श्री अनिल भैया राठोड यांच्या उपस्थितीत त्यांच्या कार्यालयात पार पडली आहे. यावेळी अहमदनगर जिल्हाध्यक्ष श्री अंबादास शिंदे, कार्याध्यक्ष रावसाहेब म्हस्के, उपजिल्हा प्रमुख महेश कुलकर्णी, पाथर्डी तालुका प्रमुख नंदकुमार डालिमकर, राहुरी तालुका प्रमुख श्री रवींद्र हरिश्चंद्रे, शेवगाव तालुका प्रमुख गणेश पोटभरे, शिर्डी शहर प्रमुख श्री नंदकुमार जाधव, पारनेर तालुका प्रमुख भाऊसाहेब भोगाडे, पाथर्डी सरचिटणीस श्री राजेंद्र पवार आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. येत्या अधिवेशनामध्ये शिक्षकांच्या विविध समस्यांवर चर्चा करून त्यांवर उपाय काढणार असल्याचं या बैठकीमध्ये सर्वानुमते ठरवण्यात आलंय. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, अहमदनगर.